मंडळी, राज्याच्या राजकारणात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे. गेल्या पाच वर्षापासून रखडलेल्या निवडणुका या पार पडत आहेत आणि याच निवडणुकीच्या अनुषंगाने ज्या ज्या उमेदवारांनी तयारी केलेली आहे, आता प्रत्येकालाच तिकीट मिळतंय का हे पाहणं तेवढंच या ठिकाणी महत्त्वाचं आहे. या ठिकाणी होणारी बंडखोरी, पाच वर्षापासून रखडलेल्या निवडणुकांची वाट बघत असलेले नेते मंडळी या ठिकाणी असंख्य आता पक्ष आपल्या संपूर्ण ताकदीनिशी या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जाणार आहेत. तथापि बिहारच्या निवडणुकीच्या निकालाने संपूर्ण राजकारणाचे वारे पुन्हा एकदा फिरलेले आहेत. अशातच उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचे असलेली मुंबई महापालिका आणि भारतीय जनता पक्षाची महत्त्वाकांक्षा असलेली मुंबई महापालिका, तर दुसरीकडे आत्तापर्यंत Shivsena चा महापौर याच मुंबई महापालिकेवरती बसला होता, तेच आता शिंदे यांना जमणार का, असे असंख्य प्रश्नाचे उत्तर याच व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. मंडळी, जय महाराष्ट्र. या ठिकाणी शरद पवार, उद्धव ठाकरे, काँग्रेस महाविकास आघाडी आणि याच महाविकास आघाडीने लोकसभेमध्ये दणदणीत विजय मिळवला. मात्र विधानसभेला वारे फिरले आणि पुन्हा एकदा विरोधक पन्नास आकड्याच्या आतमध्येच राहिले आणि तीच पुन्हा एकदा घटना बिहारमध्ये घडली. संपूर्ण पक्ष, राष्ट्रीय काँग्रेस पक्ष, तेजस्वी यादव यांचा पक्ष आणि असंख्य युती आघाडी या ठिकाणी पुन्हा एकदा विरोधक पन्नासच्या आतमध्ये आलेले आहेत. त्यामुळे भारतीय जनता पक्ष या ठिकाणी नक्की निवडणूक कशा पद्धतीने लढवत आहे हेच आपल्याला सर्वांना माहिती झालेलं आहे. निवडणुकीच्या तोंडावरती पैशाची खैरात वाटणे या ठिकाणी राज्यावरती बोजा झाला तरी हरकत नाही, मात्र जनतेच्या खात्यात पैसा गेला तर जनता मतदान करते हे भाजपच्या लक्षात आलेलं आहे. या सगळ्या गोष्टी असूनसुद्धा विरोधकांनी एक संधीने आणि एक दिल एक विचाराने जर ही निवडणूक लढवायची असेल, भाजपला रोखायचं असेल तर त्याच पद्धतीने काम करणं अपेक्षित आहे. मात्र या ठिकाणी राज ठाकरे, उद्धव ठाकरे एकत्र येत आहेत आणि तब्बल वीस वर्षानंतर ठाकरे कुटुंब एकत्र आल्याने मराठी माणूस मा या ठिकाणी मुंबईमधील जनता ही त्यांच्या बाजूने उभे राहताना दिसत आहे. अशातच सर्वाधिक फटका एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला बसणार हे जवळपास तेवढंच निश्चित झालेलं आहे. मात्र भारतीय जनता पक्षाला जे हवं आहे ते होताना दिसत आहे. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावरती प्रत्येक पक्ष आपली जोरदार तयारी करत आहे. त्या ठिकाणी आपला उमेदवार कोणता आणि कोणत्या वार्डामधून उभा करायचं आहे, उमेदवारांची तयारीसुद्धा झालेली आहे. अशा वेळी या ठिकाणी जागा वाटपाचा जो फॉर्म्युला आहे तो अडचणीचा विषय ठरणार आहे.
तर राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र आल्याने काँग्रेसला अडचण वाटू लागलेली आहेत. देशातील नेतृत्व नव्हे मात्र महाराष्ट्रातील स्थानिक नेतृत्व यांच्यासाठी हा विषय अडचणीचा वाटू लागला आहे. म्हणूनच मुंबईमधील नेते यांनी स्वबळाची भाषा सुरू केलेली आहे. ज्या राष्ट्रीय काँग्रेसला बिहारमध्ये तब्बल पाच ते सात जागा मिळू शकतात, राज्यामध्ये वीसच्या आतमध्ये जागा मिळतात, यावरून आत्मचिंतन करण्याऐवजी युतीमध्ये आघाडीमध्ये लढण्याऐवजी स्वतंत्र निवडणूक लढवून काय साध्य होणार आहे असाही प्रश्न एकदा पडतोय. राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची जवळपास साठ पासष्ट वर्ष सत्ता राहिली, मात्र भाजप ज्या पद्धतीने या ठिकाणी पैशांची खैरात, सोशल मीडियाचा वापर आणि त्यांचं टीमवर्क ज्या पद्धतीनं काम करतं ते काँग्रेसला जमत नाही. काँग्रेसचे नेते कंटाळून भाजपमध्ये जाऊ लागलेले आहेत. मात्र स्वतःच्या पक्षासाठी योगदान देण्याची वेळ आल्यानंतर भाजपवासी झालेले असंख्य आरोप आणि प्रत्यारोपाच्या फैरी ज्यांच्यावरती झडल्या तेच नेते आज काँग्रेस सोडून भाजपमध्ये गेलेले आहेत. पुन्हा एकदा काँग्रेसने राज ठाकरेंना सोबत घेतल्यामुळे महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला आणि उद्धव ठाकरे, राज ठाकरे, शरद पवार सध्या तरी एकत्र निवडणूक लढवणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. येणारी निवडणूक अतिशय महत्त्वाची आणि तेवढीच प्रतिष्ठेची असणार आहे. काँग्रेसने आत्मचिंतन करावं आणि त्याचबरोबर ती शिवसेनेसोबत राहण्यातच त्यांचं हित आहे, नसता त्याही जागा येणार नाही असं सध्या राजकीय वर्तुळाचं गणित आपल्याला समजून घ्यावं लागेल. येणारी निवडणूक ही सर्वच पक्षासाठी अतिशय महत्त्वाची आणि प्रतिष्ठेची ठरणार आहे. मंडळी, युतीविरुद्ध आघाडी आणि दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्याने सर्वाधिक फायदा कोणाला होईल आणि तोटा कोणाला होईल? आपण कोणत्या तालुक्यामधून बोलत आहात किंवा व्हिडिओ बघत आहात ते कमेंट करा आणि आपल्या तालुक्यामध्ये कोण बाजी मारेल हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. भेटूया नवीन व्हिडिओसह. जय महाराष्ट्र. धन्यवाद.